सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची मतदान आकडेवारी बुधवारी सायंकाळी उशिरा प्राप्त झाली. या मतदारसंघातून 12 उमेदवार आपले भवितव्य आजमावत आहेत. प्रामुख्याने स्वाभिमानचे निलेश राणे व शिवसेनेचे विनायक राऊत यांच्यामध्ये लढत आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 61.69% मतदान झाले आहे. यावेळी मतदानाचा टक्का वाढावा म्हणून प्रशासनाकडून स्वीप हा मतदार जनजागृती कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राबवण्यात आला होता. मात्र त्याचा कोणताही परिणाम मतदानावर झालेला दिसून येत नाहीये. शेवटी मतदार हा राजा असतो आणि तो त्याच्या मनात आहे तेच करतो हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. कोकणातील राजकीय वातावरण जसे तापले होते त्याचप्रमाणे उन्हाचा तडाखाही मतदाना दिवशी मोठा होता. 39 डिग्री सेंटीग्रेड तापमानातही मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या लोकसभा मतदारसंघात रत्नागिरी व सिंधुदुर्ग हे दोन जिल्हे येतात. यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. मात्र यावेळी सिंधुदुर्गातील तीनही मतदारसंघात जास्त मतदान झाले आहे, तर रत्नागिरीतील 3 विधानसभा मतदारसंघात त्या मानाने कमी मतदान झालं आहे. एकूण 14,54,525 मतदारांपैकी 8,97,246 मतदारांनी मतदान केलं आहे. यात 4,47,633 पुरुष मतदार आहेत, तर 4,49,613 महिला मतदारांचा समावेश आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मतदानाच्या दिवसापर्यंत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, पक्षप्रवेश, मच्छीमारांचा बहिष्कार, शिक्षणावरून केलेल्या टीकाटिप्पण्या, मतदारांना आकर्षित करण्यासाठी केलेली भाषणे, सभा यामुळे गाजलेला हा मतदारसंघ आता मात्र शांत झाला आहे. आता उत्कंठा आहे ती 23 मे रोजीच्या मतमोजणीची. मतदार सुज्ञ आहे, चाणक्य आहे, त्यामुळे आता मतदार राजा विजयाची माळ कोणाच्या गळ्यात घालतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 14,54,525 पैकी 8,97,246 मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. यामध्ये चिपळूण 75,001 पुरुष तर 77,793 स्त्री मतदार आहेत. एकूण 1,52,794 मतदार आहेत. तर रत्नागिरीमध्ये 86,892 पुरुष तर 89,912 स्त्री मतदार आहेत. एकूण 1,76,804 मतदार आहेत. तसेच राजापूरमध्ये 64,335 पुरुष तर 73,831 स्त्री मतदार आहेत. एकूण 1,38,166 मतदार आहेत. तर कणकवलीमध्ये 73,369 पुरुष तर 72,592 स्त्री मतदार आहेत. एकूण 1,45,961 मतदार झाले आहेत. कुडाळमध्ये 71,287 पुरुष तर 65,833 स्त्री मतदार आहेत. तर सावंतवाडीमध्ये 76,749 पुरुष तर 59,652 स्त्री मतदार आहेत. एकूण 1,46,401 मतदार झालेले आहेत. मतमोजणी 23 मेला आहे. सुज्ञ मतदार कोणाच्या गळ्यात विजयाची माळ घालतात याची आता उत्कंठा सर्वांना लागली आहे.